मथुरेचा. नेहमी कदानी गवळणी या सीधा मार्गाने जात नाहीत आणि आज आडमार्गाने निघाले. मग एकच काम करतो, जो माझा लहानपणाचा मित्र आहे या संगतीला घेतो आणि कुंजवनात जाऊन संपूर्ण गवळणी यांचा रस्ता प्रतिबंध करतो या. अरे मित्रा,
राम राम.
राम राम.
राम राम.
मित्रा, तुला काय माहिती नाहीये?
हा. काय भाऊ?
बाजारात गेलो मी, पण संपूर्ण गवळणी त्यांनी माझा अपमान केलाय.
हा. अपमान?
म्हणे केली आहे, अपमानापेक्षा मरण बरं वाटतंय.
हा. मरी जाय मग. तुझा अपमान ते माझा अपमान.
अगदी बरोबर.
तुला कोणी शिवीगाळ केली, मला बी केली.
अगदी बरोबर.
तुला कोणी जोडा फेकून मारला, मला नाही मारला.
या ठिकाणी का भागत नाही तो?
जोडा कशाचा बी भरेल राहतो.
चल जाऊ कुंजवनात आणि आज त्यांना शिकू आपला सबक.
जायचं. धडा शिकू धडा.
सबक, धडा नाही, सबक.
सबक. हा.
चल.
चाल.
याला म्हणावे कुंजवन. मित्रा, काय कुंजवनाची शोभा, कसा बाजार भरलाय.
हा. हा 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 हा. कसा?
याला म्हणतं खरं शांतता.
वा.
बघ, हे इकडे कळंबाचं झाड आहे.
हा.
हे कळंबाचं झाड आणि हे कळंबाचं झाड.
लोकांना दिवसा ढवळ्या चांदण्या दाखवू राहिला का?
काय झालं भाऊ?
कळबाचं झाड आहे का?
आणि मग
अरे तमाशावाल्याचे टावर आहेत ती.
मी म्हणतो कळंबाचं झाड आहे.
अरे टावर आहेत.
आहे ना?
कळबाचं झाड आहे.
मग आता एक काम कर, याच्यावरती मी चढतो, याच्यावरती तू चढ.
हा. अरे बाप.
तोंडाने बोल, तोंडाने बोल.
नाही, मागून बोल राहिला का मग मी? तोंडाने सांगतोय ना रे.
काय झालं?
मला झाडावर चढता येत नाही.
चढता येत नाही?
नाही.
वेडा, मला चढता येत भो.
मला माहिती तुला चढता का बरं येतं.
का म्हणून?
तुझी माई बकऱ्या चारायला जाय ना.
हा.
तुला माईले म्हणावा, बकऱ्या चारायला एकटी जंगलमध्ये जाऊ नको.
का बरं?
बिगर दाताचं लांडगं सुटेले.
आणि ती माणसाला काय करता?
चावत नाही.
आणि मग?
जबाडात धरत नुसतं घुसळून घुसळून.
जवा आली.
गवळण आली, धरली का?
दाबली. गवळण आली, धरली का? दाबली. आली.
आली.
अरे मित्रा, हिले बोलायची मला.
हा मित्रा. खरंच का?
हा.
आता बोलत नाही का?
आता बोलत नाही, आता बोल.
आता बोल.
आता मुक्ती झाली का तो?
आता का मुक्ती झाली?
तेव्हा कशी बोलायची? हा?
तेव्हा कशी ठुस फुस ठुस फुस चालू होत.
आता बोल, आता बोल.
आता बोल.
अशी दाखव तुला हे.
असं बोट घालीन ना.
नाकात, नाकात, नाकात बोट घालीत.
साला म्हणता कुठे बोट घालतो बाबा? ए राधा, माझ्यावरती रागवू नको, जरा माझ्या जवळ ये, माझ्या मिठीत ये
ए राधा, माझ्यावरती रागू नको. माझ्या जवळ ये. मी किती आहे?
आणि मला तुझी एक पप्पी दे.
नको, पप्पी कॅन्सल, पप्पी कॅन्सल.
हा? का बरं?
पप्पी घ्यायला जाईन सगळा बेसन बी होत भरी जातील.
पप्पी नाही का मग?
पप्पी नको, दुसरं काही.
बरं. ए राधा, राधा, ए क्या बोलती तू?
ए राधा, राधा, ए क्या मैं बोलू?
सगळं झालं तो नेमका रे बाबा रो.
अभिनय भाऊ तुम्ही.
ए
ए
क्या बोलती तू?
अरे क्या
मैं बोलू? सांगा रे साले, बरं सांगा रे तो
अभिनय करू देत नाही का मला रे?
तू तोंड कधी झाला. ए
ए इकडे ना रे.
क्या बोलती तू?
क्या मैं बोलू?
सुन,
सुंगाड नको, सुंगाडू नको.
नेमन म्हण, नेमन म्हण.
सुन सुना आती के खंडाला, क्या करेंगे जाके मैं खंडाला, घूमेंगे फिरेंगे नाचेंगे गाएंगे ऐश करेंगे, गुलगे फोड़ेंगे, चार पांच पोरं काढेंगे और क्या.
ये रे म्हणतो माणूस. या
अरे खंडाला त्याच्यासाठीच तर जातात रे.
राधा, अगं बोल ना ग.
राधा बोल ना ग.
दिवस कोणते?
दिवस कोणते?
सावन का महिना, पवन करे शोर.
भाद्रपद महिन्यामा कुत्रीवर कुत्रा काढतो चोर. श्रावण संपला, काय भाद्रपद चालू नाही का रे? काय चालू आहे? काय चालू आहे? भाद्रपद चालू आहे. मग चुकीचं बोललो का?
ए राधा, ए गंगे, अगं बोल.
ए राधा, ए गंगे, बोल ग बोल.
गंगू तारवणे तुन बेसन.
तुला बेसन मा म्हणालो सन. अरे बाप बापू, बाईले दाढी आपल्यासारखी.
सांगा किती कसं दे मग.
केस आहे का? तिच्या केसामधी गदडा.
चल का बोल का आपण नाव सांग. काय
सिस्टम लय खतरनाक आहे बापू, त्रास घेऊ नको. ती जर चिताळली ना बापू.
काय बोल?
बोलू का? नको. ताकद भरपूर आहे पण हिंमत अपुरी पडू राहिली.
काय घाबरू नको, तू पुढे हिंमत कर, मी तुला पुरी मागून ताकद भरवतो.
हा हा, ताकदला आग काढी लाव तिकडं.
जा, बोल तिला.
ए हलकट मेल्या मुर्दा नाले काय बेशर्मा, तुझ्या मुंड्यावर मी अशी धना धना नाचले. ये रे तू कबड्डी कबड्डी, ये रे इकडं. ये इकडं.
ये बाई शेतच होत.
ए!
बाई साहेब, काय बोलला तो मला सांगा तुम्ही.
काय बे, तुला ऐकायला नाही आले का?
काय बोलला रे?
काय माहित.
काय बोलला तो?
बोलला का तो? तुला दिसला नाही का?
अरे ऐकायला कसं विचारलं असतं.
हा.
काय बोलला तो?
बोलला नाही तो.
काय केलं मग?
आला गेला खुशाल माझ्या खांद्यावर हात ठेवला त्याने.
साला नालायक माणसा. अरे परक्याची माई भेटी ती.
हा.
तसं माणसाने स्वतःची माय स्वतःची,
बोला. आहा, बोला.
अरे परक्याची माय.
माझ्या खांद्यावर हात ठेवला.
जाऊ दे बाई, तू चुकला असेल, मी माफी मागतो.
आ, कवा?
पण माझा मित्र असा आहे की राग वस्तू काय त्याला माहितीच नाही.
हा. हा.
हं, राग येत नाही त्याला.
ये बा.
आणि भाऊ,
खाची.
सच्ची मुच्ची खच्ची काय ना खच्ची, इथं कुत्र्याची खच्ची केली जाती. तुला एक सांगू का, मला राग येतच नाही.
सांग ना. खरं?
आहो बाई, तुम्हाला एक सांगू, मी बर्फापेक्षा बिगार आहे.
हा.
अहो राग कुणाचा टिकला? राग हा माणसाचा शत्रू आहे. अहो रावणाचा राग टिकला नाही तर आपण साधारण मनुष्य आहे, आहे का नाही?
बरोबर.
मला राग येत नाही, मी बर्फापेक्षा बी थंडगार. 185 वर्षे हिमालय पर्वताच्या बर्फात खुपसून बसलेलो होतो.
तुम्हाला राग येत नाही?
नाही, तुम्हाला नमुना दाखवू का?
दाखवा बरं.
आम्ही एकदम पुण्यत्री माणसं आहे, सामान्य.
पुण्यत्री हा बेकार पुण्यत्री डायरेक्ट.
हा मा जोडीदार आहे ना, बशी बशी हाकतो.
हा.
ए, वाटतं तू बेना
नाही नाही, सगळ्यांच्या घरी संडास बाथरूम आहे.
नीट बोल, मगर नीट बोल.
तुला एक सांगू का?
तिले अशी पटाड तुले पाणी पाणी करतील.
पाणी पाणी, अरे तिने अशी पाठवतो की त्या बाईने डायरेक्ट पाणी सोडी द्यावाले कर.
हा
ए!
अरे म्हणजे आपल्याला पाणी पाणी पाजायला पाहिजे.
हा, बोल तिले.
बाई हात दाखवा.
हा.
बापू माहिती आहे भाऊ, बाईचा हात काय नमुना नरम आहे.
हा,
बाई डोकं असं थोडं थोडं उडत का?
हा. नाही हो.
असं खालीवर होतं का?
नाही हो, डोकं तरी कसं खालीवर होईल?
होत होत होत.
तुमचं होत असं.
आला का राग?
नाही हो.
आणि तुम्हाला एवढा राग येतो बाई?
हा ना.
काही थोडंफार रिकाम काम नाही ना,
घाबरू नको ना रे, घाबरू नको ना.
कारण की मला माहिती आहे माझं शिक्षण झालंय, मला बोलायला वकील अपुरा पडतो.
हा, आणि मला मार खायला याला अपुरा पडतो. अरे ती बाई मारून मारून किती मारीन? एक दोन चपला, एक दोन चपलाने काय आपली आबरू जाती का?
नाही ना,
कमीत कमी नाही एवढे पब्लिकचे जोडे पाहिजे तर एवढी एवढी आबरू जाती.
वाचणार तुम्ही आपण
बाई काहीच नाही ना?
का? काहीच नाही.
ठेवा छातीवर हात.
ठेवला.
बापू नको नको, थांब ना रे. बाई, छाती काही धडधड अशी काही बीपी कमी जास्त होत नाही ना?
नाही हो. नाही नाही.
आला का मला राग?
नाही ना.
तू का बाई आहे का?
ए.
बाई बाई, ठेवा बाई पोटावर हात.
ठेवला.
थांब.
मित्र.
एक मिनिट पुढे घ्या ना भाऊ. आडी येणार आहे.
ये नाना.
येणार आहे.
ये ये.
म्हणजे सगळं करू लागायच्या टायमाला बरोबर येतो आणि अशा टायमाला निघून जातो का रे बाई?
हा. हा.
तिथंच थांबणं पडीन,
हा.
पुढे काहीच नको.
बोला ना.
नको ना, नको ना, सांगतो ना.
बोला ना. का बरं थांबले? सांगा ना.
लवाऱ्याचं गतिरोधक आलंय.
काय अक्कल आहे का तुम्हाला? बाई माणूस पाहिला नाही की मस्करी करायला लागून जाता तुम्ही.
अहो
हा, आहे का काही अक्कल बिक्कल आहे का? हा हा, काय आहे का तुम्हाला थोडंफार?
अहो तसं नाही, सांगणे ना.
हा, बोला बोला.
बाई, राग आला का?
हा. मग.
तुम्ही कोणी गवळण आहे का?
गवळण आहे.
आम्ही सोंगडगडी.
हा.
तुमच्याकडे माल काय आहे?
अहो, विक्रीला दूध आहे.
दूध तुमचंच आहे का?
ए, माझ्या गाय म्हशीचं आहे, मालकी हक्काचं आहे.
वाडा कुणाचा?
माझा.
गाय म्हशी कुणाच्या?
माझ्या.
दूध कुणाचं?
माझं.
हा, काय
हे लोक काय करतात, डुप्लिकेट माल आणतात, त्याला ओरिजिनल लेबल लावतात आणि
अ, आम्ही लेबल लावत नाही, आम्ही ओरिजिनल माल विकतो.
दूध कसे काय आहे हे डिग्री घे, काढून दे रे भाऊ, हे डिग्री घे आणि तपासी बाय.
डिग्री? डिग्री बापू, डिग्री फॉरेनहून मागवलेली, फॉरेन इथली नाही बाई.
बरोबर.
हा बापरे, तुम्ही पहा ना, तुम्ही तर पाहतच राहिला ना हो. माठ खाली ठेवा बाई, फडक काढा.
ठेवला. कुठे?
माठावरलं, माठावरलं.
असं पटकन बोल रे तू दाढीवाला बोकड्या.
बाई, मला दम्याचा त्रास आहे, दम्याचा त्रास आहे, म्हणून मी गॅप टाकून बोलतो. ठेवला?
ठेवला. काढला. ठेवला नाही, काढला.
हा, आता डिग्री लावतो. हा, चुबुक डुम.
लावा.
अरे बाप भाऊ रे.